यात्रा उत्सवानिमित्त आयोजित हिंगे वाठारकरांचं संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये आदर्शचे जवळजवळ 21 फेरे या ठिकाणी मी जाहीर करतोय. आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे. रावल्या नकऱ्या ग्रुप शिंगेवाडी आणि मार्तंड आर्ण्या ग्रुप राजगड नवी मुळशी या दोन गाड्यांना आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे. भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं हिंगे वाठारकरांचं मैदान. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न श्रीराम अर्थमोस कैलासवासी प्रदीप नाना गुरूंचे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली फायनलसाठी. सेमी मध्ये या गाडीचा या ठिकाणी सामना निकाल झाला होता. या गाडी दोघांमध्ये संगनमत झालं आणि फायनलसाठी गाडी पाहिली गणराज बाबा आंबेगाव, समीर शेठ कडू आणि गणेश शेठ मोरे आंबेगावकरांचा बाहुली आणि त्या जोडीला पाहिला बुलढाणा एक्सप्रेस शिवा. सुंदर गाडी पाहिली फायनलसाठी आणि त्याच्यामध्ये शाहीर आणि राणा खाली बसला होता. त्या दोघांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं हिंगे वाठारकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी आणि काळूबाई प्रसन्न कुमारी ग्रंथा किरण सेठ गायकवाड अक्षय सेठ लांडगे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली आई कळवा प्रश्न ग्रंथा किरण शेठ गायकवाड, अक्षय शेठ लाडगे मुळशीकरांची, चांदखेडकरांचा लक्ष आणि मोरा आर्या ग्रुप मुळशीकरांचा लंपी त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरले. सुंदर गाडी पाहिली गोळीवर मुळशीवालाकरांनी आणि पंचम क्रमांकाची मानकरी ठरवली.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं हिंगे वाठारकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न सचिन ड्रायव्हर आर्वी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली नाथसाहेब प्रसन्न सचिन ड्रायव्हर आर्वी, सचिन ड्रायव्हर आर्वीकरांचा आदत किंग शंभू पाहिला आणि जगदीला अनिल शेठ गाडी पाटील हरिश्चंद्रीकरांचा सुलतान पाहिला. सुंदर गाडी पाहिला आणि गाडी चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
भैरवनाथ उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य हिंगे वाठारकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी नाथ महाराज प्रसन्न वीर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर असा जोर प्रत्येक मैदानामध्ये फायनलसाठी पात्र होतो असा डावीला पाहिला नाथ महाराज प्रसन्न वीरकरांचा सुंदर आणि जगदीला किसन बापू मांगरे भूताळकरांचा ब्लॅक टायगर देवा त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरले.
भैरवनाथ उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं हिंगे वाठारकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न स्वरा बुदवले कनेरखेड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली बाळवा प्रसन्न स्वरा बुदावली कनेरकर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला नागसा प्रसन्न मोहोळचे रुमाल सुजगाव सचिन शेठ घरात वरचवले अर्नव साळुंके यांचा सप्तमिंद केसरी बकासूर आणि गबडीला पाहिला राणाग्रुप मुळशी आणि मारणेवाडीकरांचा पाखरे पाहिला. त्या आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
आजच्या मैदानामध्ये भैरवनाथ उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये शाहीन गाडीची मानकरी आणि एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी गोबाई माता प्रसन्न किकवी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली मल्हार अमोल जाधव शिरवळकरांचा संग्राम 3131 आणि गबडीला पाहिला बन्नी साळुंके सावदरीकरांचा बन्नी. त्या आजच्या मैदानातील भैरवनाथ केसरीचे शाहीन गाडीची आणि मानाच्या ढालीची मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी.